सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. मित्रांनो, गेले तीन चार दिवस मी रोज भीमा कोरेगाव येथे जाऊन विजयस्तंभाचा परिसरात पसरला व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवत असतो. मग चला आज पण तिथे जाऊन, आज आहे दोन तारीख, तिथे त्या ठिकाणी जाऊन आपण पाहूया की आज गर्दी आहे की नाही. गेले तीन चार दिवस झाले त्या ठिकाणी गर्दी होत होती. काल आणि परवा विजयस्तंभाला आपल्या पाचशे महाशूरवीरांना मानवंदना देण्यासाठी, सल्यूट देण्यासाठी देशातल्या कानाकोपऱ्यातून आणि येत होते. मग चला आज मी तिथे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे आज पण तिथे अनुयायी आहेत की नाही. चला मग जाऊया भीमा कोरेगाव. आपण कालच्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं मित्रांनो, या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती काल एक तारखेला. आज दोन तारीख आहे मित्रांनो, बघू शकता थोडी पण पब्लिक नाही या ठिकाणी. एक तारखेला देशातून भरपूर लोक आले होते भीम अनुयायी. आज तेच पाहण्यासाठी विजयस्तंभाला मी जात आहे. तुम्हाला दाखवतो की आज पण तिथे अनुयायी आहेत का नाही. पूर्णपणे मोकळा भाग झालेला आहे या ठिकाणचा, हे बघू शकता. काढण्याचं काम चालू आहे. जे मंडप वगैरे काय बांबू वगैरे लावण्यात आलं होतं या ठिकाणी, रस्ता वगैरे करण्यात आला होता, ते पण काढण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात काल गर्दी आपल्याला बघायला मिळत होती. आज तरी या ठिकाणी काहीच नाही मित्रांनो, एकदम शांत वातावरण झालं आहे भीमा कोरेगावपाशी विजयस्तंभाचा परिसर. विजयस्तंभाचा हा पुढचा बाजू बघू शकता, पूर्णपणे मोकळा झालेला आहे. जी एंट्री गेट होती मित्रांनो, दरवाजे वगैरे ते पूर्णपणे काढण्यात आलेले आहेत. एक दोन वगैरे स्टॉल लागलेले आहेत बाबासाहेबांचा फोटो वगैरे घेऊन, बघू शकता साईडनं. हा बघा पूर्णपणे मोकळा झालेला परिसर विजयस्तंभा पसरला. याच ठिकाणी काल खूप गर्दी होती, थांबायला पण जागा नव्हता याच ठिकाणी. आणि आज बघू शकता टायमिंग झालेले पाच वाजले मित्रांनो, आज दोन तारीख आहे. काल सलामी देण्यासाठी देशातल्या कानाकोपऱ्यातून आले होते. तसं तर तीन दिवसापासून विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आणि येतच होते. आज पण काय ज्यांना दर्शन भेटलं नाही, ज्यांना मानवंदना देता आला नाही, ते पण आणि आज उद्या येत असतात मित्रांनो.
हे बघू शकता, विजयस्तंभापाशी जाऊन फोटो व्हिडिओ काढत आहेत. व्यवस्थित गर्दीमुळे फोटो वगैरे सल्यूट वगैरे करता येत नव्हतं म्हणून आणि जे राहिलेत, ज्यांना दर्शन घेता आलं नव्हतं ते आज घेता येतं म्हणून येत आहेत मित्रांनो. गर्दी काहीच नाही या ठिकाणी, बघू शकता पूर्णपणे मोकळा झालेला आहे विजयस्तंभात पसरला आजूबाजूचा परिसर बघू शकता. विजयस्तंभ कशी गर्दी काहीच नाही, पूर्णपणे रिकामा झालेला हा परिसर बघू शकता. या ठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती, रांगोळी पण पुसण्यात आलेली आहे मित्रांनो. हे बघू शकता फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत. आतमध्ये जाता येत आहे मित्रांनो. आज विजयस्तंभापाशी जाऊन फोटो वगैरे काढता येतं. हेच काढण्यासाठी अनुयायी आतमध्ये गेले आहेत विजयस्तंभापाशी. काल फक्त व्ही आय पी लोकांनाच आतमध्ये प्रवेश होता विजयस्तंभापाशी जाऊन फोटो काढण्याचा आणि मानवंदना देण्यासाठी आणि सल्यूट करण्यासाठी. आज सामान्य माणूस पण जातो आतमध्ये, बघू शकता आतमध्ये जाऊन सल्यूट करून बाहेर येतात फोटो वगैरे काढून. बघू शकता विजयस्तंभाचा गोल परिसर, काहीच गर्दी नाही. याच ठिकाणी काल खूप गर्दी होती. तीन दिवस चार दिवसापासून मी व्हिडिओ टाकत होतो मित्रांनो. अठ्ठावीस तारखेपासून थोडी थोडी गर्दी होत होती. तीस तारखेला थोडी गर्दी वाढली मित्रांनो आणि एकतीस तारखेला तर खूप गर्दी झाली होती आणि काल म्हणजे एक तारखेला तर प्रचंड प्रमाणात गर्दी होती. आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो विजयस्तंभाला सजवून बघू शकता. अजून विजयस्तंभ बातला सजवण्यात आलेले आहेत फुलांनी, अजून तसेच व्यवस्थित आहे मित्रांनो, सुकले नाहीत काय फुल वगैरे बघू शकता. अजून काय जे राहिलेत आणि येणार आहेत ते अजून येतच राहणार मित्रांनो. चार एक आठ दिवस मानवंदना देऊन सल्यूट वगैरे करून जाणार आहेत, जात येत राहणार आणखीन. हे बघू शकता ह्या विजयस्तंभाचा बाहेरील बाजू, याच ठिकाणी कार्यक्रम वगैरे होत होते, याच ठिकाणी गर्दी होती काल. आणि आज बघा याच ठिकाणी काहीच नाही राहिलं, सर्व अनुयायी आपल्या आपल्या गावाला निघून गेले मानवंदना देऊन.
इकडे बघू शकता मित्रांनो, याच जागेवर खूप घाण झाली होती, कचरा वगैरे साठला होता. कर्मचारी तेच जमा करत आहेत. बघू शकता कामगार कर्मचारी या ठिकाणी कचरा वगैरे वेचत आहेत. या परिसरामध्ये खूप थोडा कचरा झाला होता, साफसफाई केली कर्मचाऱ्यांनी, पूर्णपणे स्वच्छ परिसर करण्यात आलेला मित्रांनो या ठिकाणी. इकडे बघू शकता या ठिकाणी स्टॉल वगैरे लागलं होतं. आपले पुस्तके म्हणा, आरोग्य म्हणा, शिबिर म्हणा, बाबासाहेब बाबासाहेबांच्या फोटो म्हणा, बुद्धाच्या फोटो म्हणा या ठिकाणी लावण्यात आले होत्या. याच ठिकाणी पूर्ण स्टॉल रिकामा झालेला आहे. बघू शकता या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती काल. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल आणि आज पण बघा कालच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये किती फरक आहे. खूप लांबून लांबून अनुयायी आले होते दर्शनासाठी आणि आज बघा पूर्णपणे परिसर रिकामा झाला आहे. थोडेफार जे राहिले होते अनुयायी ते येत आहेत. इकडे पण बघा मित्रांनो, जे पाण्याचे टँक होते ते पण एक साईडला लावण्यात आलेले आहेत, ते पण जात आहेत. हे टॉयलेट बाथरूम वगैरे नेण्याचं काम चालू आहे मित्रांनो, स्वच्छ वगैरे धुवून पूर्णपणे मोकळा झालेला आहे परिसर या ठिकाणी बघू शकता. आणि काही दिवसांनी मित्रांनो ही जागा आता शेती करण्यासाठी वापरतील. मला वाटतं सरकारने विजयस्तंभाचा परिसर ताब्यात घ्यावा पूर्णपणे. ही बघा सूचना देण्यात आली होती काल, तुम्हाला गर्दीमुळे दाखवता आलं नाही. या ठिकाणी आपल्या आपली जबाबदारी ठेवण्यासाठी सांगले आहेत. पोलिस पोलिसांमध्ये दिलेल्या सूचनाचे पालन करा असं सांगण्यात आलेले आहे. आपली मौल्यवान वस्तू दागिने जपून ठेवा असं सांगण्याचे आदेश होते. या ठिकाणचा परिसर बघू शकता, स्टॉल लावले होते पूर्णपणे. या ठिकाणी पुस्तके भेटत होती मित्रांनो बाबासाहेबांची, अनेक महापुरुषांची. या ठिकाणी आता कोणीच नाही राहिलं. स्टॉल पण आता थोड्या उद्या वगैरे काढून घेतील.
हेच तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलो होतो किंवा आज दोन तारखेला दाखवा आपल्या अनुयायांना आज परिस्थिती काय आहे तिथली विजयस्तंभापासली. या ठिकाणी बघा गाण्यावरती नाचत आहेत आपले चिमुकले बच्चे, नाचलंच पाहिजे, आनंद घेत आहेत आज, घेतलंच पाहिजे. चला मग मित्रांनो बघा आतमध्ये आणखीन मी आतमध्ये आलोय, परत विजयस्तंभापाशी आलोय. फोटो काढतात, शंभर रुपयाला एक कॉपी देतोय फोटोग्राफर. तो मला पण विचारला, म्हणलं मला नको बाबा म्हणला. बघू शकता मित्रांनो याच ठिकाणी आपण काल पण व्हिडिओ काढला होता आणि परवा पण काढला होता व्हिडिओ याच ठिकाणावरून. किती गर्दी झालेली होती. आज बघा व्यवस्थित दर्शन घेता येतं आणि यांना आतमध्ये पण जाता येतं. मी पण आतमध्ये जाऊन व्यवस्थित दर्शन घेतलं आपल्या पाचशे महार शूरवीरांचं आज पण, आणि सल्यूट देऊन बाहेर आलो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आतमध्ये आपल्याला जाता येतं. मी पण दर्शन घेतलेलं आहे, तुम्हाला सांगितलंच आहे, तरी पण तुम्हाला आतमध्ये जाऊन मी थोडंसं दाखवत आहे. हे बघू शकता बाबासाहेबांचे चित्र, महार रेजिमेंट खाली लोगो आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण हा विजयस्तंभ आतमध्ये जाऊन मी दाखवत आहे. तीन दिवस झाला आतमध्ये जाता येत नव्हतं, आज पूर्णपणे जाता येतं. पोलीस वगैरे काही म्हणत नाहीत. पोलीस पण आज आराम करत आहे मित्रांनो, ते पण थकून गेले पूर्णपणे. ड्युटी करून त्यांनी खूप मोठी ड्युटी निभावली आहे मित्रांनो, त्यांना पण सल्यूट. बघू शकता मित्रांनो फोटो काढण्यासाठी आतमध्ये येऊन अनुयायी फोटो काढतात. हे बघा बाबासाहेबांचा फोटो, आणि मी पण दर्शन घेतलं मित्रांनो. परत एकदा सल्यूट करून बाहेर आलो मित्रांनो मी. किती छान पद्धतीने आज फोटो काढता आलं, व्हिडिओ काढता आलं मित्रांनो, हे बघू शकता. गर्दीमुळे तीन दिवस झालं काढता येत नव्हतं, म्हणून आज सर्व अनुयायी येऊन गेल्यानंतर मी आलं. पूर्णपणे मोकळा झाला होता परिसर. इतर दिवशी पोलीस वगैरे फोटो व्हिडिओ काढू देत नाहीत, कारण ते पण थकले, ते आराम करतात, त्यामुळं या ठिकाणी पोलीस नाहीत, बाजूला आराम करतात, त्यामुळं अनुयायाला काही म्हणत नाहीत. फोटो व्हिडिओ काढण्यासाठी प्रवेश दिला त्यांनी, त्यांचे आभार मानतो. चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट.